आरोग्यमंत्रमध्ये आपले स्वागत आहे. रक्तदाब म्हणजेच hypertension हे एक गंभीर आरोग्य समस्या आहे. अनेकदा लक्षणे दिसत नाही, हाच याचा सर्वात मोठा धोका आहे. आपल्याला काही लक्षणे जाणवू शकतात, जसे की डोकं दुखणे, थकवा किंवा चक्कर येणे. काही लोकांना छातीमध्ये दाब किंवा वेदना देखील जाणवू शकतात. याशिवाय काही वेळा नाकातून रक्त येणे किंवा दृष्टी धूसर होणे हे देखील लक्षात घेण्यासारखे आहे. हे लक्षणे दुर्लक्षित करू नका, कारण उच्च रक्तदाब आपल्या हृदय आणि मूळ व्याधींवर गंभीर परिणाम करू शकतो. नियमित तपासणी करा आणि आपल्या आहारात कमी मीठ आणि अधिक फळे, भाज्या समाविष्ट करा. आपल्या जीवनशैलीत थोडा व्यायाम समाविष्ट करणे देखील महत्त्वाचे आहे. आपल्या आरोग्याची काळजी घेणे म्हणजे आपल्या भविष्याची काळजी घेणे. आरोग्यमंत्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.